तयार झालेली बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम अशी मस्त शेवभाजी आपली तयार आहे. भात, भाकरी, चपाती कशाबरोबर खा, एकदम अप्रतिम लागते बघा ही. एक एकदा करून बघा, आवडले असेल तर नक्की सांगा. नमस्कार, बघा आपल्याला आज शेवाची आमटी करायची. आता शेवाची आमटी करायची म्हणजे कोणी शेवाची आमटी म्हणतं, कोणी शेवभाजी म्हणतं, पण आमच्याकडे आहे ना शेवाची आमटीच म्हणतात. खायला तर एकदम चवदार लागते बघा ही. तर हे फरसाण आहे, मी आपलं दुकानात पुडा भेटतो ना, ते पुड्यातले नटखट पुडा किंवा थापरचा, या दोन्हीमध्ये असं मोठं शेव निघते बघा, मोठी मोठी अशी. ती शेव निवडून काढलेली मी आणि अशी आमटी करायची, कारण का आज भाजीलाच काही नाही, त्याच्यामुळं मस्त अशी आमटी बनवायची आहे आपल्याला. तर बघूया आपण त्याच्यासाठी वाटण काय घेतलं आहे ते. तर बघा त्यासाठी आपण वाटण काढलेलं आहे, लसूण घेतलेला आहे सोलून थोडासा आणि दोन कांदे घेतलेले छोटे छोटे. इकडे दीड चमचा धने घेतलेले आहेत, कारण का तुमच्याकडे पावडर असेल ना तर तुम्ही पावडर पण टाकू शकता. मी धने घेतलेले आहेत आणि इकडे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. इकडे मी एक चमचा छोटासा हावरी घेतलेली, हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ही अशी भरपूर कोथिंबीर घेतली हिरवीगार बघा. आता हे वाटण आपल्याला खोबरं, धने आणि कांदा हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा. आता मी हे वाटण भाजून घेते. तर बघा आपण वाटण भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतला आहे अशा प्रकारे, आणि त्याच्यामध्येच हावरी टाकलेली बघा मी. इकडे खोबरं भाजलेलं आहे, इथे दोन आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत आणि धने पण भाजलेले आहेत बघा. कोथिंबीर आपण ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली. आता हे सर्व वाटण आपल्याला कोथिंबीर, हे कांदा, लसूण सगळं आपल्याला मिक्स एकत्र वाटून घ्यायचं आहे बघा, बारीक एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तर आपण आता हे सर्व वाटून घेऊ, बारीक पेस्ट करायचे एकदम आपल्याला. हे बघा असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे, हे पाहू शकता. तर आपण आता कढई ठेवू वर. हे बघा कढई ठेवलेली आहे वरती, आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊ आता. तर आपण तेल घालू, तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. मी तीन पळ्या तेल टाकले याच्यामध्ये. हा मसाला टाकून देऊ आपण, याला मस्त असं हलवायचं, थोडंसं फ्राय करून घ्यायचं आपल्याला, एक दोन मिनिट फक्त. गॅस याला फुल ठेवला तरी चालतो, फक्त हलवत राहायचं सारखं, नाही तर मग ते खाली कढईला शेकटतं.
हे बघा आपण एक दोन मिनिट याला चांगला मस्त फ्राय करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद टाकली, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, एक दीड चमचा मी लाल तिखट टाकलं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. मस्त मिक्स करून घेऊ आपण याला. काही भाजीला नसलं कधी तर आपलं असं सोप्यात सोपं केलं ना तर मस्त दणकून हाना चुरून एकदम बाजरीची भाकरी, चपाती, भाकरी, भात कशाबरोबर जरी खाल्ली ना तुम्ही खूप छान होती शेवभाजी. आणि थोडीशी कोथिंबीर घालू आपण याच्यामध्ये. आता याच्यात आपल्याला पाणी ओतायचं, किती घट्ट पातळ, कारण का शेवभाजी म्हणल्यानंतर थोडीशी पातळच करायची, कारण का आपल्याला त्याच्यामध्ये शेव टाकायची ना, शेवामुळे नंतर घट्टपणा येतो. आता ही दोन माणसासाठी भाजी केलेली आहे मी, तुमच्याकडे जास्त माणसं असेल तर तुम्ही जास्त वाटण काढू शकता. हे बघा एक दीड ग्लास पाणी टाकलं. एवढं घट्ट पातळ धरायचं म्हणलं ना तर मी आता आम्हाला जास्त पातळच आवडते बघा शेवभाजी. तुमच्या याच्यानुसार करा तुम्ही, आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ, पण पातळच धरायची. पातळ भाजी छान लागते बघा चुरून खायला, अशी भाताबरोबर म्हणा, भाकरी, चपाती अशा पद्धतीने केलेली. आता आपण याला उकळी येऊन देऊ. तर बघा याला उकळी आलेली. आता उकळी आले ना तर असं मस्त हलवून घ्यायचं बघा, याला हलवून घ्यायचं. आणि आपल्याला याला आता उकळी आल्यापासून दोन चार मिनटं, जवळजवळ पाच मिनटं याला उकळून द्यायचं मस्त बारीक गॅसवर. असं जास्त फुल गॅस नाही करायचा, बारीक गॅसवर उकळून द्यायचं. उकळी आल्यापासून पुढे पाच सहा मिनटं आपण याला उकळून देऊ. बघा तर याला आपण आता उकळी आल्यापासून पुढे पाच सहा मिनटं याला आपण मस्त उकळून दिलेलं आहे असं छान एकदम. तर याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही वाटणात पण टाकू शकता, मी वाटणात टाकायचं विसरले होते त्याच्यामुळे मी आत्ता मीठ टाकलंय. आणि ही शेव टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर बघा आता शेव टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं. याला काही सेकंद फक्त आता आपल्याला गॅसवर ठेवायचं, एक उकळी काढायची फक्त एक, कारण की याला नंतर शेव टाकल्यानंतर उकळून द्यायची काहीच गरज नसते. शेवा गरम रस्सा असतो त्याच्यामुळे शेव भिजल्या जाते. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालू.
हे बघा आपली शेवभाजी तयार झालेली खाण्यासाठी. आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते बघा. एकदम गावरान पद्धतीने भाजी केलेली आहे मी. आमच्या गावाकडे अशीच भाजी करतात, एकदम मस्त भाजी लागते बघा ही. याला आपल्याला फक्त शेव टाकल्यावर एक उकळी आणून घ्यायची. तर बघा असं मस्त उकळी आलेली आपण शेव टाकल्याच्या नंतर. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे बघा, पाहू शकता तुम्ही. एकदम अशी मस्त शेवभाजी आपली तयार आहे. भात, भाकरी, चपाती कशाबरोबर खा, एकदम अप्रतिम लागते बघा ही. एक एकदा करून बघा, आवडले असेल तर नक्की सांगा, सबस्क्राईब पण करा. आता आपण गॅस बंद करूया.
धन्यवाद.